तर नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्तपैकी आता आहे ना 5:30 वाजले संध्याकाळचे आणि छानपैकी असं झाडांना पाणी पण घातलंय मी. मस्त असं फ्रेश वातावरण आहे आज. आणि तुम्ही या झाडाला इथं बघत असतील, छानपैकी ना कैऱ्या लागल्या आहेत, इतक्या कैऱ्या लागल्या आहेत ना. समोरच्यांचं आहे आमचं, पण खूपच झाड आहे ना पूर्ण भरलंय खरं ते. तुम्हाला आता कितपत दिसतंय माहिती नाही मला, पण भरपूर असे ना कैऱ्या लागल्यात झाडाला. तर म्हटलं असं छान असं आहे ना, म्हटलं संध्याकाळचा आज आहे ना व्हिडिओ शूट करावा, तर संध्याकाळचं रूटीन तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आता मस्तपैकी झाडांना पाणी घालून झालंय आणि आज आहे ना, चला आता तुमच्याबरोबर आहे ना, इथं दिसतंय का नाही माहिती नाही, घरात गेल्यानंतर बोलते मी. चला तर आली आहे मी घरामध्ये. आता आहे ना मला ना अजून भांडे लावायचे आहेत आणि आज मस्तपैकी ना कॉफी पिणार आहे मी. आणि दुपारी ना झाले भरपूर असं जेवण. आज छानपैकी ना बोंबील आणि ती केली होती भाजी मी बोंबलाची, पण लाल मिरचीची बनवली होती. आणि त्यात आहे ना आज आहे ना यांनी ना बाहेरून आहे ना अख्खा मसूर, तर अख्खा मसूर आहे ना ही भाजी घेऊन आले होते. आणि त्याचबरोबर मग सोलकढी, तो फुल आहे ना असं जेवण झालंय दुपारी सगळ्यांचं. आणि थोडा वेळ आराम पण केला होता मी आज. आणि सोलकढी ना आमची सगळ्यांची एवढी फेवरेट आहे ना, खूप आवडते. माझी तर जरा जास्तच फेवरेट आहे, मला किती पण दिली तरी मी पिल, एवढी मला सोलकढी आवडते खरं. तर मग असं मस्त फुल जेवण झालं. आता मग अशीच उठली म्हणजे मी लवकर, एक अर्धा पाऊण तास झोपली होती फक्त, ते पण माझ्या मते जास्त. तर उठली मग आवरलं वगैरे, झाडांना पाणी वगैरे घातलं, आता ते तुमच्यावर शेअर केलं. आता भांडे वगैरे लावते, पण त्याचबरोबर आहे ना आज मस्त अशी कॉफी पिते. कॉफी पिऊशी वाटते खरं खूपच. आणि संध्याकाळी पण काय बनवणार आहे काय बघूया, अजून काही नक्की नाहीये. घडीत कोणताही प्लॅन ठरतो आणि मग ते बनवायचं काही गोष्टी राहून जातात. तर आता काही सांगत नाही काय बनवायचं ते, जेव्हा बनवेल तेव्हा तुमच्यावर नक्की शेअर करेल. पण आता मस्तपैकी अशी कॉफी पिते आणि यांना कोल्ड कॉफी करून देते, यांना प्यायची आहे तिघांना पण. मी छानपैकी अशी माझी कॉफी करते. चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. तू खाल्ला ना सकाळी गुड डे? हा मग मी त्याला तेच सांगते. कोण आहे?
काकू लोकांचे नाही, चाय चाय काकू लोकांची.
हॅलो, तर इथे आलेला आहे यांचा फोन. पहिले फोन आला तर तो कट झाला, नंतरून आला. तर इथे आमची चर्चा चालू होती की संध्याकाळी काय करायचं ते. आणि दररोज संध्याकाळचं आमचं हेच असतं की संध्याकाळच्या जेवणाला काय करायचं ते. तर छान अशी इथं मस्त अशी माझी कॉफी झाली आहे. पण मी माझ्या कॉफीमध्ये ना साखर नाही टाकत, फक्त कॉफी आणि दूध एवढंच टाकते. तर चला मस्त अशी कॉफी पिते. आणि यांना आहे ना कोल्ड कॉफी करून देते. पण मी दूध आहे ना थोडंसं आहे ना फ्रीजमध्ये ठेवलं आहे गार होण्यासाठी, आणि मग त्यांना मी करून देते. चला मस्तपैकी पिऊन घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता इथे माझी कॉफी पिऊन झाली आहे. तर आता ह्या तिघांसाठी ना मी ना कॉफी बनवायला आलेली आहे. तर सुरुवातीला पहिले ना मी दूध फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, छान असं गार झालेलं होतं. आणि त्यातमध्ये ना मग आता साखर आवडीनुसार आणि कॉफी बस एवढंच टाकून आहे ना मी मिक्सरला बारीक करत असते. किंवा जर आवडत असलं ना थोडंफार चॉकलेट पण टाकायचं याच्यामध्ये. आणि आता कसं खूप ऊन पण पडायला लागलं आहे, तर मुलांना मग अशा गोष्टी ना आवडतातच. त्याच्यामुळे ना मग संध्याकाळचं असं करून देत असते मी कधीमध्ये. चला ग्लास घ्या.
That is mine. Orange one is mine.
अरे सांडलं.
सांडलं, ये ये सांडलं फायनली ये. खुश हो रहा है? खुशी हो रहा है. तू क्वीन है.
धर ताडे.
सारे.
तर आता इथे लागली मी स्वयंपाकाला. तर आमचं ठरलं आहे म्हणजे काय बनवायचं ते. तर आता ह्या तिघांना आहे ना कोबीची भाजी प्रचंड आवडते. ती पण आहे ना लाल मिरचीची, म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये आहे ना फक्त लाल मिरची, बाकी दुसरं काहीही नको. म्हणजे कांदा वगैरे काही असं नाही, फक्त जस्ट हळद, लाल मिरची, जिऱ्याची फोडणी, म्हणजे शेंगदाण्याचं कूट वगैरे असंही नाही. फक्त साधी भाजी यांना आहे ना तिघांना फार आवडते. यांना काही आवडत नाही, त्याच्यामुळे यांच्यासाठी मी शेवभाजी बनवणार आहे. तर ती तयारी करते मी. तर कोबी चिरून ठेवला आणि शेवभाजीची मी आता इथे तयारी करते. तर कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बस एवढं टाकून मी शेवभाजी बनवणार आहे. म्हणजे रश्श्याची नाही, जी कोरडी बनवतात ना, कशी बनवते ते दाखवते मी तुम्हाला. तर तशी बनवणार आहे मी. तर सुरुवातीला आता मी इथं आहे ना कोबीची भाजी बनवून घेणार आहे. तर आता इथं तेल आहे ना मी ना इथं वाटीमध्ये असं मोठ्या ह्याच्यात काढून घेतलेलं आहे, कारण की मी आज आहे ना किटली धुवायला टाकली आहे. तर अशा 8-15 दिवसांनी ना किटली धुवायला टाकते, कारण खूप तेलकट होऊन जाते मग. तर आम्ही आता इथं याच्यामध्ये तेल काढून घेतलं आहे आणि आता सुरुवातीला मी इथं कोबीची भाजी करणार आहे. छानपैकी ना आपलं तेल आणि त्यात जिरं, लाल मिरची पावडर, हळद आणि कोबी टाकायचं. कोबी छान असं स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. आणि म्हणजे पाण्याचं जे आहे ना प्रमाण आहे ना, कारण की ऑलरेडी त्याच्या म्हणजे कोबी जेव्हा आपण टाकतो ना ऑलरेडी ना पाणी सुटतं कोबीला, त्याच्यामुळे ना धुवून असं ठेवला ना की मग कमी पाणी सुटतं कोबीला आणि काय कोबी लगेच शिजतो, काही जास्त शिजायची गरज पण नाही. कमी शिजून जर भाजी बनवली ना खूप छान लागते आणि खूप जास्त प्रमाणात कोबीची भाजी शिजली ना ती चव देत नाही खरं. तर आता इथे मी कोबीची भाजी करते आहे आणि त्याचनंतर आता इकडे शेवभाजी पण म्हणजे बनवायला घेतली आहे मी. तेल टाकलं सुरुवातीला आणि त्याचनंतर मग आता इथे जिरे छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची आणि नंतरून कांदा, कोथिंबीर, हळद, मीठ छानपैकी ना भाजून घ्यायचं आणि मग आहे ना थोडंसंच पाणी टाकायचं, खूपही पाणी नाही टाकायचं. एकदम थोडंसं पाणी टाकलं ना की मग हे थोडंफार आहे ना उकळी आणून द्यायची त्या पाण्याला, म्हणजे त्याच पाण्याबरोबर आहे ना छानपैकी कांदा मिरची ना छान असं शिजल्या जाते. मग उकळी आल्यानंतर मग आपल्याला जेवढं शेव पाहिजे आहे ना तेवढं शेव टाकायची आणि 2 ते 3 मिनटं ना झाकण ठेवायचं बारीक गॅसवर. छान भाजी होते, म्हणजे असं लगदा होत नाही किंवा काही नाही. पाण्याचं प्रमाण कमी टाकलं ना की ही भाजी म्हणजे सुक्की शेवभाजी खूप छान अप्रतिम लागते खरंच. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आता इथे माझ्या दोन्ही पण भाज्या झालेल्या आहेत. तर आता ह्या तिघांना आहे ना मी वाढून देते. तर भाजी आणि पोळी बस एवढं संध्याकाळचं त्यांचं म्हणजे तिघांचं पण आहे ना जेवण आहे. आदू घे चल. श्रीपाद, रुचिका ना सगळ्यांचे जेवण झालेत आणि आम्ही खातोय सगळेजण आईस्क्रीम कोण मस्तपैकी कोणते आहेत?
आईस्क्रीम.
म्हणजे यांनी ना वेगवेगळे आणले सगळ्यांना. मला कोणता ब्राउनी आहे, एक डबल चॉकलेट आहे, सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या आवडीचे आणले.
आईस्क्रीम मध्ये ना
अरे चला, मस्तपैकी खातो. छान झाल्या त्या दोन्ही पण भाज्या आणि मस्तपैकी आईस्क्रीम. आणि इथं वाजलेले आहेत 10 आणि आता छान असा पिक्चर लावलेला आहे आम्ही, कारण की आज आहे सॅटर्डे आणि उद्या आहे संडे. त्याच्यामुळे संडे असल्यामुळे उद्या थोडासा उशीर जरी झाला उठायला तरी टेन्शन नाही. त्याच्यामुळे मग आज मस्तपैकी कोणता आहे मग दाखवते मी. ब्लेड रनर इथे लावला आहे मूवी. आता स्टॉप केला आहे, तो आता चालू करणार आहे. चला, आता खाऊन घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
मग 2 मिनिटं पकड ना.